वळूयात पुढच्या बातमीकडे. संसदेच्या अधिवेशनात सुरक्षेचा भंग 14 डिसेंबरसाठी नियोजित करण्यात आला होता, तर जानेवारीपासूनच याचं प्लॅनिंगही सुरू झालेलं होतं. 6 आरोपींनी 14 डिसेंबरला संसदेच्या सुरक्षेचा भंग करण्याचं ठरवलं आणि काही त्रुटींमुळे 13 डिसेंबरला ही जी घटना आहे ती घडलेली असून अभ्यागतांचा पास जो आहे, म्हणजे जो पास घेऊन ते आतमध्ये गेलेले होते प्रेक्षक गॅलरीमध्ये, तो 13 तारखेचा जारी करण्यात आल्यामुळेच ही घुसखोरी एक दिवस आधी करण्यात आली. तर संसदेमधील घुसखोरी प्रकरण मनोरंजन डी मास्टर माइंड असण्याची शक्यता आहे. त्यानं इतरांना कार्यात सामील होण्यास प्रवृत्त केलं आणि सगळ्यांची संयुक्त चौकशी जी आहे ती आता दिवसभर सुरू राहणार आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, पोलिसांनी जी माहिती दिली आहे पोलीस सूत्रांनी, त्यानुसार मनोरंजन डी हा संपूर्ण घटनेचा मास्टर माइंड असल्याचं कळते. काय अपडेट्स आहेत?
बरोबर आहे, ज्या पद्धतीनं दिल्ली पोलिसांच्या सूत्रांची माहिती आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण ज्या पार्श्वभूमीवर ही जी खास करून जी माहिती आहे त्यामध्ये मनोरंजन डी हा मास्टर माइंड असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यांनी का मनोरंजनांनी हे जे सहाय लोक आहे, सहाही लोकांना यामध्ये समाविष्ट करून घेण्याकरता सर्व जे काम करावं लागतं की ज्या पद्धतीने ज्या दिशेने चर्चा करावी लागते किंवा त्यांच्याशी मैत्री करावी लागते तशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. मनोरंजननेच नीलमला साधारणतः 2 वर्षापूर्वी त्यांनी या संपूर्ण कटामध्ये सहभागी करून घेतलं होतं आणि गेल्या 1.5 वर्षापासून या कटाची तयारी सुरू असल्याची माहिती पुढे आलेली आहे. दिल्ली पोलिसांनी एक संशय व्यक्त केलेला आहे की ज्या पद्धतीनं मनोरंजन काम करत होता याच पद्धतीनं अर्बन नक्सल जे शहरी नक्षली आहेत ते याच दिशेनं काम करतात आणि मनोरंजनला वारंवार मोबाईल आणि त्याच्या फोनच्या सोशल मीडिया संदर्भातला ॲक्सेस दिल्ली पोलिसांच्या वतीने मागण्यात येत आहे, त्याला ते सहकार्य करत नाही आहे, तो तपशील शेअर करत नसल्याची माहिती पुढे आलेली आहे. ही संयुक्त चौकशी सध्या आता दिवसभर सुरू राहण्याची आहे. साधारणतः 2 वाजता या चारही आरोपींना पटियाला कोर्टामध्ये दाखल करण्यात येईल, सोबत तिथे सादर करण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने एक अतिशय महत्त्वाची जी माहिती पुढे आलेली आहे की 14 डिसेंबरला या संपूर्ण हा कट संसदेत घुसखोरी करण्याचा होता, पण तो 13 तारखेला ते पब्लिक गॅलरीची पास 13 डिसेंबरची बनल्यामुळे या सगळ्यांनी तो कट जो आहे, जी घुसखोरी जी आहे ती एक दिवसापूर्वी केली अशी ही माहिती पुढे आलेली आहे. सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की या संदर्भात आता विरोधी पक्ष देखील सक्रिय झालेला आहे, पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं माहिती मिळते की सध्या जो 5 आरोपी आहे ललित झा याचा युद्धस्तरावरती शोध सुरू आहे. काल हरियाणाच्या 3 ते 4 ठिकाणी छापे टाकण्यात आले, त्यामध्ये नीमराना आणि हिस्सारमध्ये हे छापे टाकण्यात आले. तिथून तिथे हा ललित झा काही वेळ थांबला असल्याची माहिती पुढे आली होती आणि जसा त्यांना सुगावा लागला त्यानंतर त्यांनी तिथून पळ काढल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि त्यानंतर आता स्पेशल टीमच्या 2 टीम ज्या स्पेशल सेलच्या ज्या 2 टीम या ललितच्या शोधात युद्ध पातळीवरती कार्यरत आहे आणि हरियाणाचा चप्पा चप्पा तपासण्याचा प्रयत्न खास करून दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या वतीने केलं जात आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ललित झाला ताब्यात घेऊन त्याला अटक करण्याचा आणि सोबतच त्याच्याकडे असलेले सर्व मोबाईल जे आहे ते तात्काळ मिळवण्याचा प्रयत्न कुठेतरी केला जात आहे. मनाली.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आपण एक बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परतणार आहोत. पाहत राहा न्यूज.